आणि आता गावाकडच्या 50 घडामोडी. रायगडमध्ये पुन्हा एकदा शिवसेना आणि राष्ट्रवादी समोरासमोर आले. श्रीवर्धनमध्ये मिळालेल्या यशानंतर उदय सामंतांनी सुनील तटकरेंवर निशाणा साधला होता. भरत गोगावले यांच्या नॅपकिनची जादू दिसून आली आहे असं म्हणत त्यांनी तटकरेंना टोला लगावला होता आणि त्यावर तटकरेंनी सामंत यांना प्रेमाचा सल्ला दिला आहे. त्यावर पुन्हा एकदा सामंतांनी मिश्किल वक्तव्य केलं. चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवारांच्या मदतीला चक्क काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार धावले. पक्षातील अनुभवी लोकांना योग्य महत्त्व दिलं पाहिजे या भूमिकेशी आपण सहमत असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. काँग्रेस पक्षाने आपल्याला फारसं महत्त्व दिलं नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. पक्षाचे दरवाजे सताड उघडे असले पाहिजेत या मुख्यमंत्र्यांच्या विधानावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मिश्किल टीका केली. भाजपची दारं सताड उघडी असून ईडी सीबीआयचे आरोप असलेल्या सगळ्यांना इथे प्रवेश मिळेल अशी पाटी लावा अशा शब्दात वडेट्टीवारांनी भाजपला टोला लगावला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शहाजी बापू पाटलांवर टीका केली. सांगोल्यात शहाजी बापूंनी अगोदरच नगरसेवक जाहीर केले होते. बापूंनी आम्हाला सोबत घेतलं नाही, आमच्याबाबत फेक नरेटिव्ह पसरवण्यात ते सक्सेस झालेत असं जयकुमार गोरे म्हणाले. गणेश नाईकांकडे निवडणूक प्रभारी पद आता आमदार निरंजन डावखरे यांच्याकडे सोपवलं जाणार आहे. आमदार निरंजन डावखरेंची ठाणे मनपा निवडणुकीकरता मुख्य प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार नगर परिषदेत बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाने सत्ता मिळवली आहे. नगराध्यक्षपदासह प्रहारचे एकूण 13 नगरसेवक विजयी झालेत आणि यानंतर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी बच्चू कडूंची घोड्यावरून मिरवणूक काढली. मिरवणुकीदरम्यान जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भुसावळमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष गायत्री भंगाळे आणि नवनिर्वाचित नगरसेवकांच्या विजयानिमित्त भव्य आशीर्वाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे सहभागी झाले होते. निवडणूक संपली असून आता आपण राजकारण विसरून संपूर्ण कणकवली शहराचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहोत. लोकशाही मूल्यांची जोपासना करणं हे आपलं मुख्य उद्दिष्ट आहे असं नवनिर्वाचित नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी स्पष्ट केलं. शिवडीच्या जागा वाटपाबाबत कार्यकर्ते आणि पदाधिकारी नाराज असून शिवडीत मनसेला निदान 2 जागा सोडाव्यात अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंची भेट घेऊन केली आहे. दादरमधील भाजप कार्यालयात बूट पॉलिश करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी बूट पॉलिश केलं. भिवंडी पूर्वचे माजी आमदार शिवसेना उपनेते रुपेश म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला आणि यावेळी एकनाथ शिंदेंचं जंगी स्वागत करण्यात आलं.
मुंबईतील हवेच्या प्रदूषणावरनं मुंबई उच्च न्यायालयाने पालिका आयुक्तांना समन्स बजावलंय. खराब हवेच्या गुणवत्तेसंदर्भात अधिकाऱ्यांनी दाखवलेल्या निष्क्रियतेवरून मुंबई उच्च न्यायालयाने समन्स बजावलंय. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात पुणे सत्र न्यायालयाने निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेचा अटकपूर्व जामीन फेटाळला आणि त्यामुळे सूर्यकांत येवलेला अटक होण्याची शक्यता. मीरा भाईंदरमध्ये रस्त्याच्या कडेला 100 ते 200 बोगस आधार कार्ड आढळून आल्यानं खळबळ माजली. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोगस आधार कार्ड आढळल्यानं या प्रकरणाची तातडीनं चौकशी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. कुख्यात गुंड गँगस्टर सुभाष सिंग ठाकूरला 29 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 2022 मधील बिल्डर हत्याकांड प्रकरणी शिक्षा सुनावण्यात आली. डोंबिवलीच्या फडके रोड जवळील लक्ष्मी सागर इमारतीच्या गच्चीचा कठाडा कोसळला आणि त्यामुळे इमारत खाली करण्यात आली असून कोणालाही दुखापत झालेली नाही. ई रिक्षातून नायलॉन मांजाची तस्करी करणाऱ्या 2 आरोपींना अजनी पोलिसांनी अटक केली. नायलॉन मांजासह ई रिक्षा असा 3,40,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अकोल्यातील बाळापूर शहरात बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. बाळापूर शहरात कारने अचानक पेट घेतल्यानं एकच खळबळ उडाली. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड पाली रोडवर पिकअप कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. नागपूर महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारांची नावं अंतिम करण्यात व्यस्त असलेल्या भाजपकडून जाहीरनाम्याची देखील तयारी सुरू करण्यात आली आहे. जाहीरनामा तयार करताना पक्षाकडून जनतेकडून देखील सूचना मागवण्यात येत आहेत. त्यासाठी सोशल माध्यमं आणि ऑनलाईन लिंकची मदत घेण्यात येणार आहे. जळगाव जिल्ह्यातील शेंदुर्णीमध्ये विजयासाठी भाजपची चांगलीच दमछाक झाली. माजी उपनगराध्यक्षांसह दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. नांदेड महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज अर्ज दाखल करण्यात येणार आहे आणि त्यापूर्वी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. 2 माजी स्थायी समिती सभापतींसह काँग्रेसच्या 6 नगरसेवकांनी अचानक काँग्रेस सोडत MIM मध्ये प्रवेश केला. हायकोर्टाच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपणाच्या चित्रफिती समाज माध्यमावरून प्रसिद्ध करण्याच्या घटना घडल्या होत्या आणि त्यामुळे उच्च न्यायालय प्रशासनाने मागील महिन्यात सार्वजनिक नोटीस प्रसिद्ध करून सुनावणीचं थेट प्रसारण न्यायमूर्तींच्या मंजुरीनेच होईल असं स्पष्ट केलं होतं. परिणामी मुख्य न्यायमूर्तींसह अनेक खंडपीठ आणि एकलपीठांनी आपल्या न्यायालयातील सुनावणीचं सार्वजनिक प्रसारण बंद केलं असून ते केवळ वकिलांपुरतं मर्यादित ठेवलं. माफ करा.
नववर्षाच्या निमित्ताने विविध ठिकाणी आयोजित केलेल्या स्वागत सोहळ्यांमध्ये आगीच्या घटना घडू नयेत यासाठी अग्निशमन दलातर्फे मुंबईतील विविध रेस्टॉरंट्स, हॉटेल्स, बार, पब आदी आस्थापनांची अग्निसुरक्षा तपासणी करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. आस्थापनांनी अग्निसुरक्षेच्या अटी आणि शर्तींचं पालन केलं नसल्याचं आढळल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे आणि ही मोहीम 22 ते 28 डिसेंबर या कालावधीत सुरू राहील. पुणे बंगळुरू द्रुतगती महामार्गाचा मुंबईपर्यंत विस्तार करण्यात येणार असून या विस्तारांतर्गत पुणे मुंबई असा तिसरा द्रुतगती महामार्ग बांधण्यात येणार आहे. त्यानुसार पुणे मुंबई तिसऱ्या द्रुतगती महामार्गातील पागोटे ते चौक अशा 30 किलोमीटरच्या द्रुतगती महामार्गाचं 70% भूसंपादन NHAIने पूर्ण केलेलं आहे आणि या महामार्गाच्या कामासाठीची निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून लवकरच कंत्राटदाराची नियुक्ती केली जाणार आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वेवरील गर्दीच्या स्थानकापैकी एक दादर स्थानक आहे आणि दोन्ही रेल्वेच्या दादर स्थानकातून लोकल आणि मेल एक्सप्रेस धावतात. त्यामुळे अतिरिक्त रेल्वे गाड्या धावण्यासाठी पश्चिम रेल्वेवर नवीन फलाटाची बांधणी अंतिम टप्प्यात आहे. हा फलाट बांधल्यावर पुन्हा दादर स्थानकाच्या फलाट क्रमवारीत बदल करण्याऐवजी 7A असा क्रमांक देण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. धाराशिव नगर परिषदेत पहिल्यांदाच भाजपचं कमळ फुललंय. नेहा काकडे नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यात. विजयाचा जल्लोष करताना भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी नेहा काकडेंचे पती राहुल काकडे यांना उचलून घेत जल्लोष केला आणि या जल्लोषाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. धाराशिव भूम परंडा नगरपालिकेत माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी आपला गड राखलाय. भूम आणि परंडा नगरपालिकेत अटीतटीच्या सामन्यात दोन्हीही नगराध्यक्षपदाचे उमेदवार तानाजी सावंत यांचे निवडून आलेले आहेत. देहूरोड इथल्या ऐतिहासिक धम्मभूमीचा 71वा वर्धापन दिन 25 डिसेंबर रोजी मोठ्या श्रद्धेनं साजरा होणार आहे आणि या सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो बौद्ध अनुयायी देहूरोडमध्ये दाखल होणार असल्यानं वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला आहे. पुणे शहर तसंच पिंपरी चिंचवड शहरातून जुना पुणे मुंबई महामार्गाने मुंबईच्या दिशेनं जाणारी वाहतूक निगडीच्या भक्तिशक्ती चौकातून किवळे मुक्ताई चौकाकडे वळवण्यात येणार आहे. वडगाव नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अबोली मयूर ढोरे यांनी ऐतिहासिक विजय मिळवत वडगावच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष होण्याचा मान पटकावलाय. अबोली ढोरे यांनी भाजपच्या मृणाल मासळकर यांचा 1460 मतांनी पराभव केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये केवळ जागांच्या संख्येपेक्षा स्ट्राईक रेटमध्ये शिंदे सेनेने बाजी मारली आहे. दुसरीकडे सर्वाधिक जागा लढवूनही केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट मात्र चिंतेचा विषय ठरला. नगरपालिका निवडणुकीत सर्वात प्रभावी कामगिरी शिंदे सेनेची राहिली. 70 महापालिकांमध्ये 7 महापालिकांमध्ये या पक्षाने 114 उमेदवार उतरवून 55 जागा जिंकत त्यांनी 48.24% स्ट्राईक रेट गाठला.
मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या मेट्रो लाईन 7अ प्रकल्पामुळे अप्पर वैतरणा मुख्य पाणी पाईपलाईनचं काम केलं जाणार आहे आणि त्यामुळे 26 डिसेंबरपर्यंत पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार आहे. बीएमसीने जाहीर केलेल्या माहितीनुसार भांडूप पश्चिमेकडील क्वारी रोड, टेंभीपाडा, कोकणनगर, समर्थनगर, भट्टीपाडा, उत्कर्षनगर, श्रीरामपाडा, त्रिमूर्तीनगर, वाघोबावाडी आणि इतर आसपासच्या भागात पाणी पुरवठा प्रभावित होऊ शकतो. राज्यात नाताळ दरम्यान थंडीची लाट असण्याची शक्यता. 28 डिसेंबरपर्यंत खानदेशातील जळगाव, नंदुरबारसह विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया इथे थंडी वाढण्याची शक्यता आहे. धुक्याचा फटका रेल्वे गाड्यांना बसलाय. दिल्लीहून भुसावळला येणाऱ्या 13 रेल्वे उशिरानं धावतायत आणि यामुळे लांब पल्ल्याच्या गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलंय.
वैचारिकदृष्ट्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी इतका लवचिक पक्ष हा कोणताही नाहीये. ते फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन हिंदुत्ववादी भाजपसोबत संसार करू शकतात. भाजपसोबत लढण्यासाठी पुन्हा काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाऊ शकतात. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला आसमान दाखवण्याच्या बेतात असलेल्या अजित पवारांनी तिरकी चाल खेळण्याचा विचार केलाय का, हा प्रश्न आता पडतोय. त्याचं कारण पडद्यामागे घडणाऱ्या या गोष्टी आहेत, पाहूयात.
भाजपचा धक्का, दादांचा इरादा पक्का. अजित पवार घेणार भाजपला अंगावर.
सुरुवात कुणी जर केली तर दुसराही गप्प बसत नाही असं म्हटलं जातं.
पुण्यात अजित पवारांची तिरकी चाल.
एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत, परंतु ते घेतले गेलेले. त्याबद्दल आम्ही मुंबईत गेल्यावर चर्चा त्या ठिकाणी करू.
राज्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महायुतीतल्या फोडाफोडीवर व्यक्त केलेली ही नाराजी.
एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत, परंतु ते घेतले गेलेले.
अजित पवारांच्या नाराजीला किनार आहे ती काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये भाजपनं राबवलेल्या ऑपरेशन कमळची.
नगरसेवक आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत.
पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांच्या पक्षाचे डझनभर नगरसेवक भाजपनं काही दिवसांपूर्वी आपल्या गळाला लावले. महायुतीतील ही फोडाफोडी अजित पवारांच्या चांगलीच जिवारी लागली आहे.
मधल्या काळामध्ये साधारण आमचं अंडरस्टँडिंग ठरलेलं होतं की आम्ही जे मित्रपक्ष आहोत त्यांनी एकमेकाचे उमेदवार घ्यायचे नाहीत किंवा एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत, परंतु ते घेतले गेलेले. त्याबद्दल आम्ही मुंबईत गेल्यावर चर्चा त्या ठिकाणी करू.
पिंपरी चिंचवड पालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं भगदाड पाडलं. अजित पवारांच्या शिलेदारांनाच भाजपनं आपल्या पक्षात घेत राष्ट्रवादीची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अजित पवारांनी भाजपला गर्भित इशारा दिलाय, तर भाजपनंही अजित पवारांना उत्तर दिलंय.
ह्याच्यात नाराज विराज होऊन चालत नसतं. सुरुवात कुणी जर केली तर दुसराही गप्प बसत नाही असं म्हटलं जातं.
Everything is fair in love, war and election. तिसरा त्याला आता ॲड झालेला आहे सध्या. म्हणजे नुसतं प्रेमात युद्धात नाही तर निवडणुकीवर सध्या सगळं माफ आहे. आता त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करावं, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू.
एकीकडे भाजपला थेट भिडण्याची तयारी करत असताना अजित पवार पुण्यात तिरकी चाल खेळण्याच्या तयारीत आहेत. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेससोबत मागच्या दारानं चर्चा सुरू केल्याचं बोललं जात आहे.
वन ऑन वन असं एक आव्हान उभं करू शकतात का? मताचा स्प्लिट किंवा मतं फुटणं किंवा मतांची विभागणी हा जो काही प्रकार आहे तो जर टाळता आला तर ते शक्य होतंय का अजित पवारांना, हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र एक नक्की, भाजपला पुण्यामध्ये तगडं आव्हान द्यायची तयारी जी आहे ते अजित पवार यांनी चालवली आहे हे नक्की.
पुण्यात भाजपला रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींची मोट बांधण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आलाय. दोन्ही राष्ट्रवादीच्या युतीची चर्चा जोरात सुरू आहे.
याच्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या एकत्र येणार अशा प्रकारच्या चर्चा वरिष्ठ लेवलला चालू आहेत आणि तशा प्रकारे त्या पद्धतीने काम चालू आहे. आणि सर्व उमेदवार जे आहेत महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत किंवा दोन्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, यांची मनोमन भावना गेल्या अनेक वर्षापासूनची की या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजेत.
मताची विभागणी झाल्यानंतर निवडून येलेल्या उमेदवाराला अडचण येते. तीच मताची विभागणी होऊन नाही दिली तर त्यांना निवडून यायला सोपं जातं. तर तिथले तिथले शहर अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष निर्णय घेतील.
पण मला वाटतं की शेवटी निर्णय हा वरिष्ठ पातळीवर होत असतो. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर जो काही निर्णय होईल तो अजून तर झालेला नाही, अजून चर्चा चालू स्थानिक पातळीवर आहे. स्थानिक पातळीवरच्या चर्चेमध्ये एकमत झालं की ते वरिष्ठ पातळीवर कळवते, मग त्यावेळेला ठरवून घेऊ.
पुणे जिल्हा आणि पवार कुटुंब अनेक वर्षांचं समीकरण आहे. पवारांच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यासाठी भाजपनं अनेकांना पक्षात घेत ताकद दिली. त्यामुळे पुणे जिल्ह्यातल्या महापालिकेची निवडणूक ही अजित पवारांसाठी एक प्रकारे राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे भाजप विरोधातील या लढाईत सर्व त्या पर्यायांची मदत घेण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून केला जात असल्याची चर्चा आहे. नरेश बोबाटेसह bureau report, News18 Lokmat.